तर फायनली मित्रांनो स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी सकाळ धरणं आवरून कामं ही मम्मीसोबत करून बिवरून परत झोपले आणि परत आता उठले, परत आवरलं, तोंडात पाय वगैरे धुतलं बघा आणि आता परत व्हिडिओला स्टार्ट केलंय. आणि आता बनवणार आहे बघा अंड्याची बिर्याणी. बघा अंड्याची बिर्याणी बघा बनतात का काय म्हणतात काय माहिती. अशीच रील आली होती बघा इंस्टाला बघताना, अशी टकलत टकलत होते तेव्हा आलती एक रील बघा. तर म्हणलं चला आपण बी करून बघू, झालं चांगलं तर हाय, नाही झालं तर नाही झालं. तर चला करूया आपण. आणि इकडं पाऊस पडतोय म्हणून मी इकडं आलते बघा दाखवायला तुम्हाला. जाऊ दे, पण गेला आता पाऊस. चला तुम्हाला दाखवते आता. तर किती चिमण्या बसल्या तर मित्रांनो आमची इथं आलाय बघा केळीवाला.
पावसाचा काय विषय, पाऊस होणार येणारच होता, माहिती होतं मला.
तर मित्रांनो आमची इथं नाही बघा लाईट, जेवढं दिसतंय तेवढं बघा, नसून दिसून तरी बघा जाऊ द्या. तर तुम्हाला दाखवते आता इथं बघा राईस शिजायला ही वापच यायला लागली सगळी आता. बा कॅमेरा बसू द्या. हा बघा ताज्यावर मांडायचे बघा झाकण आपल्याला असं. तर बघा इथं आहे मिरची, इथं आहे कांदा, इथं आहे टोमॅटो, इथं आहे लसूण, इथं आहे अद्रक, इथं आहे कोथिंबीर आणि इथं आहे बघा अंडी. एवढी अंडी घेणार आहेत बघा मी. सध्या आमची इथं लाईट नाही बघा, म्हणून मी ह्याच्यात आता हे कुटायचं आहे बघा. तर ह्यातमध्ये टाकणार आहे बघा मी अद्रक आणि लसूण, ह्याची पेस्ट करायची मला बघा. तर चला आपण ह्याची करूया. हिरवी मिरची टाकूया आपण ह्याच्यात. आता कांदा टाकून घेऊया. कटकट करून घे ना. कांद्यात मीठ टाकल्यामुळं कांदा लवकर लालसर होतो बघा, त्याच्यामुळे मीठ टाकायचं असतं. आता आपला कांदा घेऊया लाल करून कट. तर बघा आता हे टाकायचे आहे टोमॅटो. तर हे सगळं घ्यायचं आहे मिक्स करून. तर टोमॅटो द्यायचं आहे बघा ह्याच्यात शिजून मस्तपैकी चांगलं. नंतर टाकायचं आहे बिर्याणी मसाला. थोडी घेऊया हळद टाकून ह्याच्यात आणि एक चमचा आपला घरचा मसाला टाकून घेऊया.
आता हा टाकूया आपण बिर्याणी मसाला. म्हणून बघ किती टाकायचं. आता हे सगळं मिक्स करून घेतलंय. आता फोडायचं आहे अंड. बघा फुटाणा माझ्याच्याने. बघा आता
你别笑。
हा अंड फुटलं बघा. आता फोडून घेऊया सगळी अंडी. पहिलं अंड काय फुटाणा म्हणून आता बघा दुसरं अंड घेतलंय फोडायला. वा चांगलं फुटलंय बघा. दुसरी नाहीत बघा ही केवढी अंडी फोडलाच मम्मी तर. मी म्हणते दुसरंच अंड फोडलंय बघा. पाचवं सहावं अंडे आता हे. आता हे सगळं अंडे वगैरे सगळं मिक्स करून घ्यायचंय बघा. चला आता आपण सगळं मिक्स करून घेऊ. आता सध्या ही अंड्याची चटणी बघा. भुर्जी म्हणतात का चटणी म्हणतात?
अंड्याची भुर्जी.
भुर्जी बी म्हणतात, सगळंच म्हणतात बघा. आता हे झालं सगळंच म्हणतात.
सगळंच म्हणजे
हे झालंय बघा असं करून. आता हा राईस आहे ना, हा टाकायचा आहे बघा त्याच्यात. मग मी टाका आता बघा. तुम्ही म्हणता आता मम्मीने केलंय काय, मी मम्मी केलंय. उग ही मला झेपायचं नाही म्हणून मम्मीला सांगितलं,
हो, झेपायचं नाही, वजन त्याचं लय.
त्याच्यामुळे मम्मीला सांगितलंय बघा.
उड्या दिसत नाही काय.
तर बघा आता हे सगळं आपण लेअर टाकून घेऊ वरची, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते मी. आता सगळं हा राईस वगैरे टाकून घेतलाय बघा. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर चल मम्मी घे मिक्स करून आता. भारी मस्तपैकी बघूनच खाऊ वाटायला लागलंय. तुम्ही बी नक्की करून मस्तपैकी खावा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली बघा. मित्रांनो आपली अंडा बिर्याणी झाली बघा तयार करून. तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा बरं का. कशी वाटते बिर्याणी?
वा वा वा, एकच नंबर, भारी झालं, भारी एकदम.
अरे भैया
त्याला म्हणतात बिर्याणी, अंडा बिर्याणी.
अयो बिर्याणी, अंडा बिर्याणी.
तिथं उभे खाते.
हे बघा कसं मागतंय. खायची आहे तुला बिर्याणी?
अंडा बिर्याणी.
आमच्या बहिणीला बिर्याणी खायची, बिर्याणी खायची, बिर्याणी अंडा बिर्याणी.
मागते नाही ते, अंडा मागते, बिर्याणी नाही मागत ते.
या बिर्याणी खायला. हम्म लय भारी झाले बघा. तर आपला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जे नवीन असणार त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि बिर्याणी नक्की करा. खरंच लय भारी झाली. माझ्या तुमचं मला माझा व्हिडिओ बघून तुम्हाला अरे देवा माझा व्हिडिओ बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलंच असणार शंभर टक्के. तर नक्की बिर्याणी खायला या, बिर्याणी खायला या.